नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय इंग्रजी संकलित मूल्यमापन सत्र दोन प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकोणतीस गुणांसाठी आहे. यामध्ये ओरलसाठी दहा गुण आणि रिटर्नसाठी म्हणजेच लेखी परीक्षेसाठी वीस गुण आहेत. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप पहा. Question number one, do as directed. सांगितल्याप्रमाणे कृती करायची आहे. A, match the correct word and picture. योग्य शब्द व चित्रे यांचे जोड्या लावायच्या आहेत. पहिलं चित्र आहे काईट, दुसरं चित्र आहे ट्री, तिसरं पिक्चर आहे टोमॅटो, चौथं कॅप आणि पाचवा table. B, join small and capital letter. लहान व मोठी लिपी जोड. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. Capital G small G, capital T small T, S Q L जोड्या लावून दिलेल्या आहेत. Question number two A, write the number in the words. अक्षरे लिहा. Twenty T W E N T Y, twelve T W E L V E, five F I V E. B, do as directed. Circle the picture of the word that ends with the different letter. शेवट होणाऱ्या शब्दांच्या चित्राभोवती गोल करा. Cat, pan, mat, hat. T शेवटी शेवटी आहे सर्व शब्दांच्या, पॅन वेगळा शब्द आहे. Doll, ball, ball, cock. Cock वेगळा आहे, के शेवटी, बाकीच्या शब्दांशेवटी डबल एल आहे. Question number three A, write capital letters in four line. चारही वहीत ज्याप्रमाणे आपण ए बी सी डी लिहितो त्याप्रमाणे इथे लिहायचे आहे. इथे लिहून दाखवलेले आहे कोणतं लेटर कसं लिहायचं आहे. चारपैकी तीन लाईनवरती सर्व लेटर्स लिहायचे असतात कॅपिटल लिपी असल्यामुळे. यानंतर पुढील प्रश्न पहा. B, copy the words any three. कोणतेही तीन शब्द पाहून पुन्हा लिहायचे आहेत. गॉड, बॅट, फिश, कॅट लिहून दाखवलेले आहेत. वीस गुणांचा पेपर आहे इथपर्यंत. त्यानंतर ओरल टेन मार्कांची पहा. त्यामध्ये शिक्षक कोणते प्रश्न विचारू शकतात. Question one, sing and act poem Zoom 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 किंवा sing and act poem The Green Brigade यापैकी कोणतेही पोएम म्हणायला सांगू शकतात. त्यानंतर tell me names of days. आठवड्याचे वार, संडेपासून सॅटर्डेपर्यंत सात वारांची नावे सांगायची आहेत. Tell me rhyming words sky, by, my. बॅटचा cat, mat, rat, sat कोणतेही वर्ड्स तुम्ही सांगू शकता. त्यानंतर चौथा प्रश्न, लिसन अँड ॲक्ट. ऐका व कृती करा. Open the door, दरवाजा उघडायचा आहे. Give me your pen. Show your nose, तुझे नाक दाखव. म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाक दाखवायचं आहे. शिक्षक ज्याप्रमाणे प्रश्न विचारतील त्याप्रमाणे उत्तरे द्यायची आहेत. धन्यवाद.